बऱ्याच वेळेस पाहुणे आपल्या घरी आल्यावर आपल्याकडे भाजीला काही नसलं तर बऱ्याच वेळेस आपण पिठलंच बनवतो. तर आज ह्याच पिठल्यापासून मी काहीतरी तुम्हाला नवीन रेसिपी दाखवणार आहे. पाहुणे तुमचे खुश होतील आणि तुम्हाला ही टेस्टी रेसिपी अशी मिळेल. तर फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नवीन पिठल्यापासून नवीन रेसिपी शिकणार आहोत. तर कोणी भाजीला घरात नसलं आणि पाहुणे आले, झटपट आपल्याला ही रेसिपी बनवायची काहीतरी नवीन, आणि शाकाहारी पाहुणा असला तर मग एकदम बेस्ट. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी मी अगोदर काही मसाले घेतलेले. आपण कढई गॅसवर ठेवायची गरम करायला. कढई गरम झाली की मग त्याच्यात 2 चमचे धने, 1 दालचिनीचा तुकडा, 4-5 लवंग आणि 4-5 मिरे आपल्याला कढईमध्ये भाजायला टाकून घ्यायची अशा पद्धतीने. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे आणि मीडियम गॅसवरच म्हणजे आपल्याला हे थोडेसे असे खालीवर करून गरम करून घ्यायचे, जास्तही भाजायचे नाही आहे.
तो ऐसी स्थिति में सितंबर
मग एका ताटात आपल्याला हे काढून घ्यायचे अशा पद्धतीने. मग नंतर 1 चमचा खसखस आणि 2 चमचे तीळ घ्यायची आपल्याला. मग हे पण आपल्याला व्यवस्थित अशा पद्धतीने खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे चांगले असे. दोन्ही साईडनी खरपूस असे भाजून घ्यायचे. जास्तही गोल्डन ब्राऊन करायचं नाही, कारण तीळ आणि खसखस ही लगेच भाजली जाते. मग ती लगेच आपल्याला काढून घ्यायची.
के काम ले लेंगे, लेकिन उसके लिए आप पर्याप्त समय निकालते, उसमें आपको जो असुविधा होने वाली है या उसमें आपके लिए परेशानियां खड़ी होने वाली है।
तर ज्या ताटात आपण मसाले काढलेले त्याच ताटात आपल्याला तीळ खसखस पण आपल्याला काढून घ्यायचे, एकत्रच करायचं आहे ते. आणि नंतर मग आपल्याला एक छोटी वाटी किसलेलं खोबरं आणि ते पण आपल्याला चांगलं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे असं. आणि कमी गॅसवरच भाजायचं आहे चांगलं. तर बघू शकता तुम्ही, असं खालीवर करून व्यवस्थित असं मस्त छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. खालीवर करून करून व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. आता हे खोबरंही आपलं भाजून झालेलं आहे.
तिच्यात तेवढंच करणार होते ना मी, नसली बी असली तर.
मग आता ते पण आपल्याला एका ताटात काढून घ्यायचं आहे. त्याच ताटात ज्याच्यात आपण तीळ आणि ते काढलेलं आहे तर त्याच ताटात आपल्याला हे खोबरं पण भाजून काढून घ्यायचं आहे. मग नंतर पुन्हा कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि एक मोठा चिरलेला कांदा जाडसर चिरून घ्यायचा आहे किंवा बारीक चिरला तरी चालेल, पण मी मोठा चिरून घेतलेला आहे. तर आपल्याला एक चिरलेला कांदा त्याच्यात टाकून घ्यायचा आहे आणि तो पण चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी परत एक मोठी अशी लसणाची कांडी मी सोलून घेतलेली, डायरेक्ट एकच कांडी घेतलेली सोलून. तुम्ही बघू शकता लसूण भरपूर टाकलेला आहे मी. आणि त्याला कांदा भाजून झाल्यावरच लसूणही आपल्याला त्याच्यात भाजून घ्यायचं आहे. आणि हे कांदा लसूण आपल्याला सेपरेट बाजूला काढायचं आहे. आता हे भाजून झालेलं आहे, मग दुसऱ्या ताटात किंवा प्लेटमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे सेपरेट असं.
आणि आता हे थंड होऊ द्यायचं आहे. पूर्ण हे मसाले आपल्याला थंड होऊ द्यायचे. म्हणजे तीळ, खसखस, दालचिनी, लवंग आपण जे केलेलं आहे तर ते सगळं मिक्सरचे खोबरं हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. ज्याच्यात आपण मसाला वाटतो त्याच्यात टाकायचं आहे आणि हे कोरडंच दळायचं आहे आपल्याला. त्याच्यात पाणी वगैरे ॲड करायचं नाही अजिबात. एकदम कोरडं मिक्सरमध्ये थोडं थोडं करून चांगलं बारीक होईपर्यंत आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता तुम्ही, एकदम चांगलं कोरडं असं दळून झालेलं आहे पूर्ण. मग आता जो आपण कांदा आणि लसूण भाजलेला आहे तर ते पण आपल्याला त्याच्यात टाकून घ्यायचे. कांदा लसूण शक्यतो नंतरच दळायचा, एकत्र दळायचा नाही, नाही तर मग आपलं हे साहित्य व्यवस्थित असं बारीक होणार नाही आहे. तर आणि नंतर मग त्याच्यात 2 चमचे मी शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे ॲड केलेले, ते शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि व्यवस्थित आपल्याला त्याची अशी पेस्ट तयार करायची. पाणी टाकायचं नाही आहे. त्याच्यात मग आपण थोडासा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, लाल तिखट टाकलेलं आहे 1 चमच्याभर. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही तिखट आणि मीठ तुम्ही ॲड करू शकता. हळद टाकलेली चिमूटभर त्याच्यात मी, आणि हिंग टाकलेलं आहे चवीसाठी, कारण ही आपण बेसन पिठाची रेसिपी बनवणार आहे तर मग गॅस वगैरे पोटात होतो तर ते बाधायला नको म्हणून आपण हिंग टाकणार आहे आणि हिंगाने वेगळीच टेस्ट येते. मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार आणि नंतर मग आपल्याला हे पुन्हा मिक्सरमध्ये याची बारीक पेस्ट करायची. पाणी अजिबात वापरायचं नाही, कोरडंच टाकायचं आहे ते. आणि कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला, भरपूर अशी पाहिजे तेवढी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि मिक्सरमध्ये याची अशी पेस्ट तयार करायची, कोरडीच करायची, पाणी अजिबात वापरायचं नाही. आता तुम्ही बघू शकता अशी ओलसर अशी आपली ही पेस्ट तयार झालेली. हा मसाला आपला मस्त तयार झालेला आहे. तो हाताला पण लागतोय असा तेलकट ओलसर असा झालेला आहे. मग आता हा मसाला आपण साईडला ठेवून देऊ. आता मी 7 ते 8 लसणाच्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि 10-12 त्याच्यात लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर याची आपल्याला ही पेस्ट तयार करून घ्यायची मिक्सरमध्ये. तुम्ही खलबत्त्यातही करू शकता. मग पुन्हा आपण कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे थोडंसं आणि नंतर त्याच्यात आपल्याला तेल तापलं तर लगेच जिऱ्याची फोडणी द्यायची. तुम्ही त्याच्यात कढीपत्ता पण टाकू शकता, मी काही टाकलेला नाही आहे. म्हणजे आपण लसूण हिरवी मिरचीची पेस्ट आहे केलेली तर त्याची पण फोडणी देऊन घ्यायची आपल्याला, ते टाकून घ्यायची. आणि गॅस शक्यतो कमीच ठेवायचं. लसूण हिरवी मिरची तेलात टाकली गॅस कमीच ठेवायचा, नाही तर मग फुल गॅसवर जर तुम्ही फोडणी दिली तर तुमची लसूण हिरवी मिरची जळून जाते. नाही तर मग तेल तापल्यावर सरळ गॅस बंद करून द्या आणि मगच लसूण हिरवी मिरची टाका. थोडीशी हळदी हिंग टाकायचं आहे आपल्याला याच्यात. आणि मी नंतर ही वाटी घेतलेली, मी त्या वाटीच्या 2 वाटी पाणी आपल्याला याच्यात ओतून घ्यायचं आहे. 2 वाट्यांचं प्रमाण बरोबर तुमच्याकडे जे भांडं अवेलेबल असेल त्या भांड्याने तुम्ही 2 भांडे पाणी ओतू शकता. तुम्ही कोणतंही भांडं मापासाठी घ्यायचं आहे आपल्याला. मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार. आणि नंतर मग या पाण्याला आपल्याला चांगली अशी व्यवस्थित अशी उकळी येऊ द्यायची, खळखळ उकळी येऊ द्यायची. आता तुम्ही बघू शकता आपल्या पाण्याला चांगली खळखळ उकळी आलेली. मग याच्यात मी 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे, तर सपाट वाटी घ्यायचं आहे, दाबून दुबून घ्यायचं नाही, हलक्या हाताने घ्यायचं आहे. आणि 1.5 वाटी बेसन पीठ आपल्याला घ्यायचं आहे. आणि हे चाळणीने अशा पद्धतीने गाळून मग आपल्याला त्या पाण्यात जी उकळी आलेली त्याच्यात आपल्याला हे पीठ आपल्याला गाळून घ्यायचं आहे.
तुम्ही अगोदर गाळून ठेवलं तरी चालेल, पण मी ऐन टायमावर असं गाळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपलं पूर्ण गाळून झालेलं आहे आणि हे बेसन पीठ आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण पिठलं बनवतो, फक्त एवढंच प्रमाण आहे का पिठल्याला पाणी जास्त राहतं, याला आपण मोजून मापून पाणी टाकलेले आहे. तर अशा पद्धतीने चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. त्याच्यात गठुळी राहायला नको अजिबात. अशी गठुळ्या राहिल्या तर मग आपले हे सगळे रेसिपी बिघडणार आहे. तर गठुळी अजिबात राहायला नको. चांगलं असं पाटवड्यांचं आपण मिक्स करतो अशाच पद्धतीने आपल्याला असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे आणि झाकण ठेवून आपल्याला त्याला एक चांगली वाफ येऊ द्यायची, म्हणजे जे आपण बेसन पीठ शिजवलेलं आहे ते चांगलं शिजेल. मग नंतर मी एक कॉटनचा ओला कपडा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने कोणताही रुमाल वगैरे कोणताही कॉटनचा ओला करून घ्यायचा आहे तो. त्याच्यावर असा थोडासा खोबऱ्याचा किस टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला. आणि नंतर मग आपण जे बेसन पीठ शिजवलेलं आहे त्याचा एक गोळा घ्यायचा आहे. हा गोळा गरम गरमच घ्यायचा आहे, थंड होऊ द्यायचं नाही. ही रेसिपी आपल्याला एकदम फास्ट अशी बनवायची, कारण नंतर मग ते थंड झाल्यावर ही रेसिपी आपली तयार होत नाही. तर शक्यतो तुम्ही गरम गरमच घ्या. आता हे बघू शकता तुम्ही, एकदम गोळा तयार झालेला आहे हा बेसन पिठाचा. मग त्याच्यातला आपण अर्धा गोळा काढून घेऊ. आता हा अर्धा गोळा मी याच्यावर पाटावर आपल्याला काढून घेणार आहे. खाली पोळपाट ठेवलेला आहे, त्याच्यावर मी ह्या रुमाल आथरून मग त्याच्यावर खोबरं काही कोथिंबीर टाकून घेतलेली. मग आता हा थोडंसं आपला हा पिठाचा गोळा काढून घेतलेला आहे आणि थंड पाण्याचा हात लावायचा. वाटीमध्ये साईडला मी गार पाणी घेतलेलं आहे. मग त्या पाण्यात आपल्याला हात बुडवायचा आहे आणि अशा पद्धतीने जसं थालीपीठ थापतो अशाच पद्धतीने आपल्याला थापून घ्यायचे. जाडसरही थापायचं नाही आणि जास्त पातळही थापायचं नाही, हाताला चटके लागतात ना मग. सारखं आपण गार पाण्यात हात बुडवायचा आहे आणि अशा पद्धतीने पूर्ण चारी साईडने व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे आणि गरम गरमच थापायचं आहे. थंड व्हायची वाट पाहायची नाही, नाही तर मग थंड झाल्यावर तुमची ही रेसिपी अजिबात बनणार नाही आहे. तर अशा पद्धतीने पूर्ण असं थापून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अशी मस्त आपली ही रेसिपी तयार होते. छान असं थापून झालेलं आहे. ज्या पद्धतीने थालीपीठ थापतो त्याच पद्धतीने थापून घ्यायचं आहे. मग नंतर जो आपण कोरडा मसाला दळलेला होता तर तो कोरडा मसाला आपल्याला याच्यात भरायचा आहे. अशा पद्धतीने भरून घ्यायचा चांगला, त्याच्यात व्यवस्थित असा मध्यभागीच ठेवून घ्यायचा आहे तो आणि असा हाताने प्रेस करून असा एक साईडला करायचा आहे तो. आता छान अशी मस्त तयार झालेली, तुम्ही बघू शकता असा मसाला आपला भरून झालेला आहे. असा जेवढा भरपूर मसाला भरता येईल तुम्हाला तेवढा मसाला त्याच्यात भरून घ्यायचा आहे. आता हा मसाला तुम्ही बघू शकता पूर्ण आपला भरून झालेला आहे. मग आता काय करायचं आहे, खालून आपल्याला तो रुमाल जो आपण ओला कपडा केलेला आहे तर त्याच्यावरून थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आणि खाली जो आपण ओला कपडा केलेला आहे तो असा फोल्ड करायचा, म्हणजे असा दुमडून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, म्हणजे त्याची आपल्याला वळकुटी तयार करायची त्या पिठाची आणि हाताने असं प्रेस करून घ्यायचं, दाबून घ्यायचं आहे. मग पुन्हा तो कपडा काढून पुन्हा तो आपल्याला थोडीशी अशी त्याची पुन्हा पुन्हा डबल अशी वळकुटी करायची, म्हणजे जो मसाला आहे तर तो पूर्ण असा तो बेसन पिठाचे जे आपण थालीपीठ बनवलं आहे त्याच्यात असा फोल्ड होऊन जाईल. आणि अशा पद्धतीने दोन्ही साईडने आपल्याला हे दाबून घ्यायचे. अशा पद्धतीने ही पूर्ण आपल्याला हे दाबून घ्यायचे, प्रेस करून घ्यायचे, म्हणजे तो मसाला आपला हा जो भरलेला आहे तो त्याच्यातून आपला बाहेर यायला नको, अशा पद्धतीने दाबून घ्यायचे. तर बघू शकता इतकी छान अशी आपल्या ह्या वड्या तयार झालेल्या आहे. तर याला आपण मासवडी म्हणतात पुण्याकडे किंवा मराठवाड्यात ही अशी प्रसिद्ध आपली ही मासवडीची रेसिपी. तर ही अशी मासवडी आपली तयार होते. तर आता राहिलेलं पीठ पण जे आपण उरलेलं आहे एक गोळा बरोबर एवढ्या प्रमाणात दोन आपल्या ह्या मासवड्या तयार होतात. 1.5-2 वाटी पिठामध्ये आपलं बरोबर 2 मासवड्या तयार होतात. तर अजून मी एक बनवणार आहे, तर ते आपण मग गरम गरमच आपल्याला ही मासवडी बनवून घ्यायची. तर आता बघू शकता तुम्ही ही दुसरी मी मासवडी तयार केलेली, तर ते आपण मी आपण हे ताटात काढून घ्यायची. त्याच पद्धतीने बनवायची, गरम गरमच थापून घ्यायची, त्याच पद्धतीने बनवायची. म्हणजे अशी ती प्रेस केल्याने दोघी साईडने दाबल्याने आपल्याला त्याला माशाचा आकार येतो. माशा पद्धतीने त्याला माशाचा आकार आला म्हणजे ही आपली ही मासवडी तयार झाली. बऱ्याच जणांना काय वाटतं मासवडी म्हणजे हे नॉनव्हेजचा प्रकार असेल, तर नाही, ही व्हेज रेसिपी आहे. आणि बऱ्याच वेळेस जे पाहुणे आपल्याकडे येतात जे नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी काय भाजी बनवायची किंवा भाजीलाही घरात काही नसलं तर मग काय बनवायचं झटपट, तर तुम्ही अशी ही मासवडीची रेसिपी बनवू शकता. तर आता ही रेसिपी आपण हे वड्या थंड व्हायला ठेवून देऊ साईडला, आणि मग याच्यासाठी आपल्याला सारण बनवायचे. तर अशा पद्धतीने आपण ह्या सारण बनवून घेऊ. सारणासाठी आपल्याला मसाला तयार करायचा आहे. तर कढईमध्ये तेल टाकलेलं आहे मी थोडंसं, त्याच्यात एक मोठा चिरलेला कांदा आपण त्याच्यात ॲड करून घ्यायचा आहे, टाकून घ्यायचा आहे तो, आणि चांगला भाजून घ्यायचा आहे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. चांगला आपण जसं आपण काळ्या मसाल्याची भाजी बनवतो तर तसा गोल्डन ब्राऊन पद्धतीने असा मस्त हा भाजून घ्यायचा आहे, कारण आपण या वड्यांसोबत असा मस्त रस्सा बनवणार आहोत, टेस्टी असा रस्सा बनवणार आहोत. तर मग त्याच्यासाठी हा आपण मसाला तयार करणार आहोत. तर हा कांदा एकदम छान असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत चांगला भाजून खरपूस भाजून घ्यायचा आहे. मग आता हा कांदा तुम्ही बघू शकता भाजून झालेला आहे व्यवस्थित असा. मग तो काढून घेऊ आपण एका ताटात. आणि पुन्हा आपल्याला मग खोबरं चांगलं अर्धी वाटी खोबरं, लसणाची एक कांडी पूर्ण हे असं किसून ते खोबरं किंवा जाडसर तुम्ही काप करूनही भाजू शकता. मग हे सगळं साहित्य आपल्याला भाजून झाल्यानंतर थंड होऊ द्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात याच्यात पाणी टाकून आपल्याला याची पेस्ट तयार करायची. आता जो आपण सार बनवणार आहे तो थोडासा पातळ व्हायला नको किंवा त्याला चव आली पाहिजे त्या सारणाला. मग त्याच्यासाठी आपण 2 चमचे पोह्यांचे 2 चमचे आपण डाळ्या टाकणार आहोत. ज्या फुटाण्याच्या डाळ्या असतात त्या टाकायच्या आहे, नाही तर मग तुमच्याकडे फुटाण्याच्या डाळ्या नसेल तर तुम्ही भाजलेली चना डाळ पण तुम्ही त्याच्यात ॲड करू शकता. आणि मग तो मसाला आपल्याला पाणी टाकून एकदम छान अशी त्याची बारीक अशी पेस्ट तयार करायची.
नंतर कढईवर पुन्हा तेल ठेवायचं आहे चांगलं भरपूर असं, कारण या भाजीला तेल जास्त असलं तरच छान लागते. आणि मग ते तेल गरम झालं का त्याच्यात जिऱ्याची फोडणी देऊन आपण जो मसाला वाटलेला आहे तर तो मसाला त्याच्यात टाकून घ्यायचा आहे आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतवायचा आहे. वरून त्याच्यात थोडीशी 2 हिरवी मिरची आणि लसणाची पेस्ट आपण त्याच्यात ॲड केलेली आहे. हिरवी मिरची लसूणने आपल्याला त्याची फ्लेवर चांगला येणार आहे. आणि नंतर मग हिंगाची पुन्हा फोडणी द्यायची आपल्याला त्याच मसाल्यामध्ये आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला परतू द्यायचा आहे. हळद टाकायची, थोडीशी चुटकीभर हळद टाकायची आणि मसाला चांगला मिक्स करायचा आहे. खालीवर करून आपल्याला हा मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, कारण जोपर्यंत तुमच्या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत तुमचा मसाला व्यवस्थित परतून होत नाही. आणि ही सगळी प्रोसिजर तुम्ही कमी गॅसवर करायची, कारण कमी गॅसवर केली तरच तुमचा मसाला असा खरपूस परतून होणार आहे आणि त्याला चांगला तेल सुटणार आहे. मग आता याच्यात आपण 1 चमच्याभर कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही गरम मसालाही टाकू शकता किंवा जो तुमचा घरगुती मसाला साठवणीतला असेल तर तो पण तुम्ही टाकू शकता. आणि त्याच्यात मी अर्धा चमचा लाल तिखट टाकलेले आहे, कारण ही रेसिपी आपली जी बनवतोय आपण ती एकदम झणझणीत असते आणि जरा स्पायसी म्हणजे तिखटच असते, छान असते, म्हणजे त्याच्याने आपल्याला थोडंसं जास्तच टाकायचं आहे आणि तेलही भरपूर टाकायचं आहे, कारण याला तर्री वगैरे चांगली असते या भाजीला. आता तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं तेल सुटलेलं दिसतंय मसाल्याला. मग ज्या भांड्यात आपण मसाला वाटलेला होता तर ते भांड्यात थोडंसं पाणी टाकूनही आपण ते मसाला पाणी याच्यात ॲड करणार आहे मसाल्यामध्ये. पुन्हा थोडंसं गरम पाणी त्याच्यात आपण ॲड करून घ्यायचं आहे आणि तो मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि हे सार जो आपण तयार करणार आहे तर त्या सारला चांगली उकळी येऊ द्यायची. तुम्हाला जसा पाहिजे तसा तुम्ही रस्सा कमी जास्त करू शकता. तुमच्या घरात जेवढे माणसं असतील त्या पद्धतीने तुम्हाला जसा रस्सा लागेल तर त्या पद्धतीने तुम्ही रश्श्याचं प्रमाण वाढवू शकता. आता ही भाजी मी जी बनवली कमीत कमी 5 माणसांची तयार होते ही भाजी. अशी मस्त आपली ही टेस्टी रेसिपी तयार होते. आता हा रस्सा आपण चांगला उकळायला ठेवून देऊ. कमी गॅसवर ठेवायचा आहे, फुल गॅस करायचा नाही आहे. मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार, कारण जरा वेळेस तुम्ही ज्या प्रत्येक वेळेस जी मसाल्याची वगैरे भाजी बनवता तर बऱ्याच जणांची कंप्लेंट असते का त्यांच्या भाजीला तरी येत नाही. तर त्याचं हेच कारण असतं की तुम्ही फुल गॅसवर ही भाजी उकळवता त्याच्यामुळे तुमच्या भाजीला तरी येत नाही आणि तेलाचं प्रमाणही थोडं कमी असलं म्हणजे मग तरी येत नाही. तर कमी गॅसवरच आपल्याला ही भाजी उकळवायची आहे, म्हणजे मग ती जी उकळून उकळून बरोबर तेलाची तरी वरती येते. आणि शक्यतो तेल थोडंसं या काळ्या मसाल्याच्या जे आपण भाज्या बनवतो त्यांना जास्तच टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने आपली ही भाजी तयार झालेली तुम्ही बघू शकता. आणि ज्याच्यात आपण हे वड्या केलेल्या होत्या तर त्याच कढईतलं मी ते बेसन पिठाचं पाणी पण त्या रश्श्यात ॲड केलेलं आहे. आता ह्या आपला रस्सा उकळून झालेला आहे तर तोपर्यंत आपण ह्या मासवड्या आपल्या थंड झालेल्या आहे तर त्या कापून घेऊ. तर अशा शक्यतो तिरकस अशा कापायच्या आहे आपल्याला ह्या वड्या. तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने कापते. तर थोड्याशा तिरकस कापायच्या आहे म्हणजे त्या ठेवताना व्यवस्थित अशा दिसल. तर इतकी छान अशी आपली ही वडी मासवडी तयार होते, एकदम छान अशा टेस्टी आणि जे पाहुणे तुमच्याकडे आलेले त्यांनाही आवडेल अशी आपली मासवडी तयार होती. आणि नॉनव्हेज न खाणाऱ्या माणसाला त्याच्यासाठी ही रेसिपी म्हटलं का एकदम अशी छान आपली ही रेसिपी तयार होते. तर अशा आपल्या पूर्ण भरपूर मसाला भरलेल्या अशा तुम्ही बघू शकता, अशा मस्त आपल्या ह्या मासवड्या तयार झालेल्या आहे. अगोदर त्याच्यामध्ये मसाला आणि अशी तुम्ही रश्श्यासोबतच खाल्ली पाहिजे असा काही विषय नाही. ही मासवडी तुम्ही नुसती खाऊ शकता. बघू शकता तुम्ही त्याच्यात किती दाट भरपूर असा मसाला आणि त्याच्यावरून ती बेसन पिठाची लेअर, इतकी छान अशी टेस्ट येते ही. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा का तुम्हाला ही मासवडीची रेसिपी कशी वाटली तो. आणि आवडल्यास नक्की ट्राय करा. जर तुम्हाला नाही जमले तर कमेंटमध्ये विचारा, चुकलं असेल तर काही ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. तर नक्की ट्राय करा ही मासवडीची रेसिपी. धन्यवाद.